मित्रांनो, पी एम किसान योजनेचा पंधरावा हप्ता हा जवळपास चौऱ्याऐंशी लाखांच्या वर म्हणजे जवळपास शहाऐंशी लाखांच्या जवळपास एवढ्या शेतकऱ्यांनी पंधरावा हप्ता उचलला होता. परंतु मित्रांनो, आता चार लाखाच्या आसपास शेतकरी हे सोळाव्या हप्त्यापासून वंचित राहणार आहे असा शासनाचा दृष्टिकोन आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पी एम किसान योजनेसाठी चार लाख शेतकरी कसे काय वंचित राहू शकतात, काय अडचणी आल्या आहेत, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता लागलीच काही दिवसात वितरित होणार आहे. पी एम किसान योजनेच्या ई के वाय सीसाठी सरकारने डिसेंबरपासून ते जानेवारी पंधरापर्यंत ही डेडलाईन दिली होती. या डेडलाईनमध्ये शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण करणे अनिवार्य केले होते शासनाने. त्याचबरोबर मित्रांनो, अनेक मोहिमे देखील ठेवल्या होत्या तलाट्याकडून वगैरे, ग्रामसेवककडून वगैरे, ई के वाय सी पूर्ण करून घ्या असे देखील शेतकऱ्यांना सांगण्यात आले होते. परंतु एवढे असूनसुद्धा चला आपल्याला हप्ता भेटत आहे असं करत करत काही के वाय सी वगैरे करायचे नाही, हप्ते पडालेत, पैसे पडालेत असं शे बरेच शेतकरी म्हणत होते. त्यानुसार त्या शेतकऱ्यांनी हलगर्जीपणा केला आणि त्यांनी आजपर्यंत ई के वाय सी आणि शासनाने दिलेल्या तीन चार अटी ज्या पी एम किसान योजनेसाठी आहेत त्यासुद्धा पूर्ण केलेल्या नाहीत. तर असे जवळपास राज्यात चार लाख शेतकरी असे बाकी आहेत ज्यांना आता सोळावा हप्ता हा भेटणार नाही किंवा भेटू नाही शकणार. तर मित्रांनो, तुम्हाला करायचंच काय आहे, जस्ट तुम्हाला मित्रांनो ई के वाय सी करून घ्यायची होती. त्याचबरोबर तुमचं लँड सीडिंग स्टेटस जर नो दाखवत असेल तर ते तलाट्याकडे सातबारा घेऊन जायचं होता तहसीलमध्ये आणि लँड सीडिंग हे ऑप्शन ऑन करून घ्यायचा होता, म्हणजे सातबारा व्हेरीफाय करून घ्यायचा होता. त्याचबरोबर मित्रांनो, ज्यांनी नवीन रजिस्ट्रेशन केलं नव्हतं त्यांनी नवीन रजिस्ट्रेशन करून घ्यायचं होतं आणि बँकेला ई के वाय बँकेची एक ई के वाय सी करून घ्यायची होती, म्हणजे आधार कार्ड आणि मोबाईल नंबर बँकेला लिंक करून घ्यायचा होता. एवढ्याच अटी होत्या, त्यासुद्धा शेतकऱ्यांना करणं झालं नाही. तर असे चार लाख शेतकरी बाकी आहेत ज्यांचा सोळावा हप्ता हा त्यांना भेटू शकणार नाही, ज्यांनी अजूनपर्यंत लँड सीडिंग ऑप्शन ऑन करून घेतलेला नाही, ई के वाय सी करून घेतले नाही, असे चार लाख शेतकरी राज्यामध्ये बाकी आहेत. तर मित्रांनो, तुम्ही देखील E K Y C, land seeding, mobile banking linking, Aadhaar linking वगैरे केलेले नसतील तर लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुमचा हे सोळावा हप्ता हा तुमच्या खात्यावर व्यवस्थितरित्या डी बी टीच्या माध्यमातून वितरित होण्यास मदत होईल. आता झालं आहे कसं, काही शेतकऱ्यांचं काय झालं होतं, जे पी एम किसान योजनेच्या स्टार्टिंगला ज्यांनी मोबाईल नंबर दिला होता त्यांचा मोबाईल नंबर एक तर हरवला आहे किंवा बंद पडलेला आहे. तर अशामध्ये करायचं काय आहे, तर मित्रांनो, असं जर तुमचं झालं असेल, प्रॉब्लेम आला असेल, एकतर तुम्हाला दोनच पर्याय आहेत. एकतर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर जर ते चालू नसेल तर तो चालू मोबाईल नंबर करून घ्यायचा आहे, जर बंद पडलेला असेल तर.
आणि दुसरा ऑप्शन म्हणजे तुम्हाला तुमच्या कृषी अधिकाऱ्याला भेट द्यायची आहे, कारण की तलाठी वगैरे हे आमच्याकडे नाही असं सरळ सांगून टाकत आहे. तर तुम्हाला सरळ सरळ कृषी अधिकाऱ्याला भेट द्यायची आहे आणि ऑप्शन शोधायचा आहे, जेणेकरून सोळावा हप्ताच नाही या पुढचे हप्ते देखील तुम्हाला व्यवस्थितरित्या वितरित होईल, तुमच्या खात्यावर पैसे पडत राहतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.